अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, माझे यूट्यूब चॅनल स्वामी तरंग या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला मला आलेल्या स्वामींच्या प्रचितीचे अनुभव सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लहानपणी आलेल्या अनुभवांबद्दल सांगितले होते. त्यानंतर आम्ही सर्वजण स्वामी सेवा करत होतो. आता मी पाचवीला गेले होते, पण त्या गावी शिक्ष शिक्षणाची ज्या गावी आम्ही राहत होतो त्या गावी शिक्षणाची चांगली व्यवस्था नसल्यामुळे माझ्या वडिलांनी मला दुसऱ्या शाळेत टाकण्याचा निर्णय घेतला. आमच्या जवळचेच नातेवाईक असलेल्या कुटुंबात मी राहायला गेले. ते जरा तालुक्याच्या शहरासारखं गाव होतं आणि विशेष म्हणजे त्या गावात स्वामींचे केंद्र देखील होते. मी तिथे पाचवीला गेले. मी शाळेव्यतिरिक्त गणिताचा आणि इंग्लिशचे ट्युशन लावले होते आणि ट्युशनला जाताना मला स्वामींचे केंद्र लागत असे. जेव्हा ट्युशनवरून परत येत असे असू आम्ही सर्व मैत्रिणी, तेव्हा जवळपास चार वाजलेले असत. मी रोज येताना स्वामींच्या केंद्रात जात असे. माझ्यासोबत दोघं तिघं मैत्रिणी पण माझ्यासोबत केंद्रात येत असे. मग आम्ही सर्वजणी स्वामींच्या केंद्रात जाऊन हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा मारणं, स्वामीं स्वामींना मुजरा करणं वगैरे तिथे हळूहळू शिकले. दोन तीन महिने झाले असतील, मी मनाशी ठरवलं की आता आपण नॉनव्हेज खायचं नाही. मी माझा निर्णय सर्व कुटुंबाला सांगितला. कुणी मला त्याबद्दल विरोध केला नाही. तुला जे योग्य वाटेल ते कर असं मला सांगितलं. त्यानंतर दोन आठवड्यांनी माझी लहान बहीण तीही म्हणाली की मीही आता नॉनव्हेज खाणार नाही. भाऊ तर लहानच होता, तो तीन वर्षाचा होता, त्याला काही समजत नव्हते. आई म्हटली, सर्वजण तुम्ही सर्वजण नॉनव्हेज खाणार नाहीत तर मीही नॉनव्हेज खाणार नाही. आम्ही तिघी बहिणी, भाऊ, आई, वडील सर्वांनी नॉनव्हेज खाणं बंद केलं. वडिलांनी आमचा निर्णय ऐकून त्यांनीही आम्हाला पाठिंबा दिला. ते म्हटले की आपल्या घरात आता नॉनव्हेज होणार नाही. खरंच सांगते मित्रांनो, आमच्या वडिलांनी दिलेला शब्द पूर्णपणे पाळला. आमच्या घरात कधीही पाहुण्यांसाठीही नॉनव्हेज तयार केले नाही. आता आम्ही कोणीही नॉनव्हेज खात नाही. खऱ्या अर्थाने आम्ही स्वामी मार्गात आलो. सर्वजण आम्ही स्वामी सेवा करू लागलो. रोज मंदिरात जात असे, पण तेव्हा मंदिर पूर्ण रिकामं असे, कारण आरती संध्याकाळी सहा वाजता होत असे. तेव्हा आम्ही सर्वजण घरी निघून जात होतो. त्यामुळे आरती कशी असते, काय असते त्याबद्दल मला काहीही माहिती नव्हती. मी दुसरीकडे राहत होती, त्यामुळे मला रोज आई, वडील, भाऊ, बहीण यांची आठवण येत असे. मला असे रोज वाटे की आपण एकत्र राहायला पाहिजे. मी रोज महाराजांना विनंती करत असे की आम्हाला स्वतःचे घर घेऊ द्या.
त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र राहू व आम्ही एकाच शाळेत जाऊ. कारण माझी लहान बहीण माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान होती. तिलाही परत शाळेची गैरसोय होणार होती. त्यामुळे मी रोज स्वामींना सांगत असे. माझे पाचवीचे वर्ष संपले, आता सहावी सुरू झाली होती. मी माझ्या वडिलांनी ज्या गावे माझ्या वडिलांनी ज्या गावात मला शाळेत टाकले होते त्या त्याच गावात स्वामींच्या कृपेने एक प्लॉट घेतला व घराचे बांधकाम सुरू केले. एक वर्ष होण्याच्या आत घराचे काम पूर्ण झाले. खूप छान वास्तू तयार झाली. हे सर्व स्वामींच्या आशीर्वादाने झाले होते. जेव्हा आम्ही या वास्तूत राहायला गेलो तेव्हा मी वडिलांना सांगितले की घराला आपण स्वामींचे नाव द्यायचे. वडील हो म्हटले. श्री तेव्हा श्री स्वामी समर्थ हे नाव नाव आम्ही आमच्या वास्तूला दिले. नवीन वास्तूतही आम्ही कधीच नॉनव्हेज शिजवलं नाही व कोणत्याही पाहुण्यांच्या मर्जीसाठी आम्ही नॉनव्हेजचा पाहुणचार केला नाही. आम्ही घरी राहायला आलो तेव्हा घराच्या अंगणात आम्ही औदुंबराचे झाड लावले. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर आम्ही सर्वजण औदुंबराला अकरा प्रदक्षिणा मारत असू. घरात स्वामींचा फोटो बनवून घेतला होता. रोज आम्ही पूजा करत होतो. आता ह्या घरापासून केंद्र थोडेसे लांब होते, त्यामुळे मला रोज जाणे शक्य नव्हते. मग आम्ही घरीच स्वामींची सेवा करत असे. रोज एकवीस माळी जप करणं, स्वामींच्या चरित्राचे तीन अध्याय वाचणं अशी सेवा आम्ही करत होतो. फक्त दर गुरुवारी केंद्रात जात होतो. अशा प्रकारे स्वामींनी माझे स्वतःचे घर होऊन सर्वजण एकत्र राहण्याची इच्छा पूर्ण केली. अजूनही माझे खूप अनुभव आहेत जे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. धन्यवाद.